राजेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
विष्णोरा येथे श्री गणेश आरोग्याचा आरोग्य अभियान 2025 संपन्न. दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र खेड अंतर्गत विष्णोरा येथील नवयुवक गणेश मंडळ या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाली. या आरोग्य तपासणीमध्ये रक्तदाब, मधुमेह, आभा कार्ड, गोल्डन कार्ड, ECG, रक्तचाचण्या, ANC तपासणी तसेच हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया या आजारांबाबत माहिती व मार्गदर्शन, जनजागृती करण्यात आली. यावेळी कॅम्पकरिता नवयुवक गणेश मंडळाचे अध्यक्ष अंकुश लांडगे, निलेश कडू, सूरज पुंड, मनीष लांडगे, अतुल चरपे, शुभम रिठे, सार्थक ठाकरे, शिवा ठाकरे, यश लांडगे व मंडळाचे कार्यकर्ते यांचे सहकार्य लाभले. तेव्हा वैद्यकीय अधिकारी आनंद बेंडे, अमोल उगले, अजय सुरेंद्रकर, आरोग्य सेवक नितीन गणवीर, आरोग्य सहाय्यक लक्ष्मण जगताप, अस्मिता चंदनखेडे, आरोग्य सेवक निलेश राऊत, आशा वर्कर संगीता नागले, वैभव पोहकार, नम्रता शहाडे, प्रशिक्षणार्थ सुशील पाटील परिचर इत्यादी उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत सचिव राजेश भडांगे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष नागले, ग्रामपंचायत विष्णोरा तंटामुक्ती अध्यक्ष रवींद्र ढोमणे, ग्रामपंचायत कर्मचारी प्रफुल्ल राऊत, दुर्गेश उगले व गावातील नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. AMRAVATI MAZA news, Anil Thackeray, Morshi.